शेपूच्या भाजीमध्ये रवा टाकून तर पहा. यापूर्वी तुम्ही ही रेसिपी कधीच केली नसणार आहे. एवढी भारी होते, खरं सांगते. जर तुम्ही ही रेसिपी एकदा पाहिलीत ना तर लगेच करायला घ्याल अशीच आहे. कशी करायची चला पाहूया.
हाय, हॅलो, नमस्ते. मी पूजा. मी आणि बरच काही या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते.
आज मी तुम्हाला शेपूची भाजी दाखवणार नाही आहे, त्याचबरोबर त्याचे धपाटे, डोसे असला कोणताही प्रकार दाखवणार नाही आहे. आज आपण एकदम वेगळ्या पद्धतीने ही शेपू करणार आहोत. यापूर्वी तुम्ही कधी इमॅजिनसुद्धा केली नसेल की आपण शेपूची ही रेसिपी अशीसुद्धा करू शकतो. खरं तर ही रेसिपी शेपूपासून तयारसुद्धा होऊ शकते ह्याचंसुद्धा तुम्ही कधी इमॅजिन केलं नसेल. इथे मी शेपू छान निवडून स्वच्छ धुवून निथळण्यासाठी ठेवून दिलेली आहे. चाळणीमध्ये ठेवायची आपल्याला. त्यानंतरनं मिक्सरच्या भांड्यामध्ये हिरवी किंवा लाल मिरची घ्यायची आहे. इथे मी 2 लाल मिरच्या घेतल्या आणि 1 हिरवी मिरची घेतली. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करा. लसूण पाकळ्या मात्र जरा भरपूर घ्यायच्या. या रेसिपीमध्ये आपल्याला लसणाचा सुगंध खूप छान हवा आहे. आता हे ऑन ऑफ मोडवर मी अशा पद्धतीने वाटून घेतलेलं आहे. वाटण्यामध्ये जास्त काही घालायचं नाही आहे, फक्त मिरची आणि लसूण हे दोनच आपल्याला पदार्थ वाटून घ्यायचे आहेत. त्यानंतरनं आपल्याला शेपू जितकी शक्य होईल तितकी बारीक चिरून घ्यायची आहे. तर पहा, अशा पद्धतीने जर शेपू चिरलीत ना तर ती खूप छान बारीक चिरता येते. इथे मी अगदी बारीक अशी ही शेपू चिरून घेणार आहे. तुम्ही शेपूऐवजी मेथीसुद्धा घेऊ शकता, कोथिंबीरसुद्धा घेऊ शकता आणि पालकसुद्धा घेऊ शकता. पालेभाजी तुमच्याकडे कोणतीही असो त्यापासून तुम्ही ही रेसिपी नक्कीच करू शकता. पण आपण कोणतीही भाजी करत नाही आहोत ना धपाटे करणार आहोत. आज आपण एक वेगळीच रेसिपी पाहणार आहोत. तर पहा, अशा पद्धतीने मी संपूर्ण शेपू चिरून घेते. इथे मी संपूर्ण शेपू अशा पद्धतीने चिरून घेतलेली आहे. त्यानंतरनं मूठभर कोथिंबीरसुद्धा मी यामध्ये घालणार आहे. कोथिंबीर पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण कोथिंबीरीमुळे आपल्या या पदार्थाला खूप छान चव येते, त्यामुळे शक्यतो कोथिंबीर घालायला विसरू नका. तर पहा, कोथिंबीरसुद्धा आपण छान धुवून घेतली आणि त्यानंतरनं अशा पद्धतीने अगदी बारीक चिरून घ्यायची आहे. शक्यतो खूप जाड काड्या असतील तर त्या शेपूच्या आणि कोथिंबीरीच्या घ्यायच्या नाही आहेत, कवळ्या काड्या घेतल्यात तर चालणार आहे. अशा पद्धतीने पहा, मी इथे संपूर्ण कोथिंबीरसुद्धा चिरून घेतली. आता ही कोथिंबीर आपण या शेपूमध्ये घालून घेऊया. तर इथे मी हे संपूर्ण यामध्ये कोथिंबीर घालून घेतली. त्यानंतरनं पांढरे तीळ घालायचे आहेत आपल्याला. पांढरे तीळ आवर्जून घाला आणि थोडे भरपूर घाला. इथे जवळपास 1.5 चमचा इतपत मी पांढरे तीळ घातलेले आहेत आणि एकदम लहान चमचा 1 चमचा फक्त ओवा घालायचा आहे.
त्याचबरोबर थोडीशी हळद घालून घेतली आणि मिरची आणि लसणाची जी आपण पेस्ट तयार करून ठेवली होती दरदरीत ती इथे घालून घेतली. पहा अशा पद्धतीने. त्यानंतरनं यामध्ये आपण आता रवा घालूया. इथे पहा मी अगदी 2-3 चमचे रवा घेतलेला आहे, तो घालून घेतला. रवा घातला की लगेचच यामध्ये आपल्याला बेसन पीठसुद्धा घालायचे. इथे मी त्याच वाटीने 1 वाटी बेसन पीठ घातलं आणि जवळपास अर्धी वाटी तांदळाचं पीठ घातले. त्यानंतरनं इथे थोडा लिंबूसुद्धा आपण पिळून घेऊया. तुम्ही लिंबाऐवजी चिंचाचं कोळसुद्धा इथे वापरू शकता. त्यामुळे आपल्या या पदार्थाला एक थोडासा आंबट असा टेस्ट येईल आणि त्यामुळे आपला पदार्थ अजून जास्त रुचकर आणि छान लागेल. आता चवीनुसार मीठ घालून घेऊया आणि हे सर्व साहित्य छान एकजीव करून घेऊया. पहा इथे मी अगदी छोट्या वाटीने पिठं घेतलेली आहेत. आपल्याला यामध्ये खूप जास्त पीठ नको आहे, पण जर तुम्हाला वाटलं की पीठ कमी वाटतंय, आपल्याला याचा एक गोळा तयार करून घ्यायचा आहे, तो होणार नाही असं जर वाटत असेल तर तुम्ही 1-2 चमचे बेसन पीठ वाढवू शकता. पहा इथे अगदी हलकंसं पाणी घालून आपल्याला याचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. तर इथे पहा अशा पद्धतीने मी छान दाबून दाबून याचा गोळा तयार करून घेते आहे. पाणी खूप घालायचं नाही आहे, आपल्याला घट्टसरच याचा असा गोळा तयार करायचा आहे. हे पीठ पहा खूप असं मोकळं वाटतंय, म्हणजे ह्याचा गोळा लवकर तयार होणार नाही, त्यामुळे मी यामध्ये अगदी दोन चमचे फक्त बेसन पीठ वाढवणार आहे. तर पहा इथे मी जवळपास 2 चमचे इथे बेसन पीठ घेतलं. आता आपण याचा छानसा एक गोळा तयार करून घेऊया. पाणी अगदी बेतात घालायचे. आपल्याला हा जो गोळा तयार करतोय हा छान घट्टसर जसं भाकरीचं पीठ असतं त्या पद्धतीचा करायचा आहे. आपण धपाटे करणार नाही आहोत, पण तरीसुद्धा भाकरीच्या पिठासारखा आपल्याला याचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. पण हा इथपर्यंतची प्रोसेस केली आहे ना आपण, आता हे जे पीठ तयार झाले यापासून तुम्ही धपाटेसुद्धा करू शकता बरं का. खूप जास्त चविष्ट होतात आणि झटपटसुद्धा होतात. टिफिनसाठी उत्तम रेसिपी आहे जर तुम्हाला धपाटे करायचे असतील तर. आता मी 2 भागांमध्ये याला डिवाईड करून घेतलं पहा अशा पद्धतीने. आता हे पीठ थोडं कमी आहे म्हणून 2 भागांमध्ये केलं आहे. जास्त असेल तर तुम्ही याचे जास्त असे गोळे तयार करू शकता आणि त्यापासून आपल्याला पहा असा लांब याला आकार देऊन घ्यायचा आहे. हातावरती जशी मी देते ना अगदी त्या पद्धतीने असा आपण याला आकार देऊन घेऊया. आता बहुतेक जणांच्या लक्षात आलं असेल की आपण नेमकं काय करतोय. खरं सांगते, आपण कोथिंबीरीच्या वड्या करतो त्यापेक्षाही जास्त चविष्ट या शेपूच्या वड्या होतात. जर तुम्ही कधी केल्या नसतील ना, नक्की करून पहा. पालकच्या वड्यासुद्धा खूप छान लागतात. सेम प्रोसेस करायची आहे, फक्त कोथिंबीरीऐवजी आपल्याला यामध्ये शेपू ॲड करायची आहे आणि सोबत थोडीशी कोथिंबीरसुद्धा. तर पहा इथे मी एक चाळण घेतली. चाळणीला आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे ही वडी सहज निघली जाईल नंतर. अशा पद्धतीने मी संपूर्ण चाळणीला तेल लावून घेतलं. आता या वड्या आपण यामध्ये ठेवून घेऊया.
अगदी हलक्या हाताने उचलायच्या आहेत आणि अशा पद्धतीने यामध्ये ह्या वड्या ठेवून घ्यायच्या आहेत. वड्या मी खूप अशा जाड नाही केलेल्या आहेत पहा, म्हणजे लवकर शिजल्यासुद्धा जातील आणि तळताना छान कुरकुरीतसुद्धा होतील. तर इथे मी दोन्ही वड्या अशा पद्धतीने ठेवून घेतल्या. आपल्याला पाणी गरम करण्यासाठी ठेवायचे. पाण्याला छान उकळी आली ना की त्यानंतर ही चाळणी यावरती ठेवून द्यायची आणि वरतून झाकण ठेवायचे छान घट्ट. एकदम बारीक गॅसवरती कमीत कमी 20 मिनिटं हे होऊन द्यायचे, म्हणजे पीठ आतपर्यंत शिजलं जाईल.
तुम्हाला माझा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. ऑलवर क्लिक करा म्हणजे माझ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला येईल. हाईप या ऑप्शनवरती क्लिक करून जे काही पॉईंट्स असतील ते द्यायला मात्र विसरू नका. तुमचं एक एक लाईक, एक एक सबस्क्राईब आणि हे हाईपचे पॉईंट्स माझ्यासाठी खूप मोलाचे आहेत. छानशी कमेंट करा. चला रेसिपीकडे वळूया.
तर पहा इथे 20 एक मिनटं झालेली आहेत. अगदी बारीक गॅस ठेवला होता मी. बारीक गॅसवर 20 मिनटं हे होऊन दिलेलं आहे. रंग बदलला आहे म्हणजे पीठ आतपर्यंत शिजलेलं आहे आणि आपल्याला ह्या वड्या तळायच्या आहेत, त्यामुळे जर हे थोडंफार आतमध्ये कच्चं जरी राहिलं तरी ते तळताना शिजलं जाणार आहे. पण वड्या कट करताना व्यवस्थित कट झाल्या पाहिजेत, त्यासाठी हे व्यवस्थित शिजवून घेणंसुद्धा गरजेचं आहे. आता हे खूप गरम आहे, मी एका प्लेटमध्ये काढून घेते. थोडं नॉर्मल झालं का फ्रीजमध्ये ठेवून देते. छान थंड झाल्या ना वड्या की मग छान कापता येतात, अजिबात तुटत नाहीत. त्यामुळे जर तुम्हाला पातळ वड्या आवडत असतील ना तळलेल्या, तर मग त्या फ्रीजमध्ये ठेवा आणि त्यानंतरनं कट करा, म्हणजे तुम्हाला हव्या तेवढ्या पातळ त्या कट करता येतात. जर आपण गरम ह्याच्यामध्ये ह्या कट केल्यात ना तर सुरीला सगळं पीठ चिटकून बसतं आणि छान पातळ कट करता येत नाहीत. तर इथे जवळपास 15-20 मिनटं मी या वड्या फ्रीजमध्ये ठेवून दिल्या होत्या. पहा छान असं सेट झालं आहे, एकदम घट्ट असं हे पीठ तयार झालेलं आहे. आता आपण ह्याच्या वड्या पाडून घेऊया. पहा अशा पद्धतीने अगदी तुम्हाला हव्या तशा, जेवढ्या जाड हव्यात जेवढ्या पातळ हव्यात तशा ह्या वड्या कट करता येतील. तर मी इथे अशाच पद्धतीने संपूर्ण वड्या कट करून घेणार आहे आणि छान अशा पातळच कट करणार आहेत. पातळ वड्या कट केल्यामुळे तळल्यावरती त्या छान कुरकुरीत होतात. जर तुम्ही जाडसर वड्या कट केल्यात ना तर त्या आतमध्ये थोड्याशा मऊ राहतात. जर तुम्हाला मऊ वड्या आवडत असतील तर तुम्ही जाडजाड कट केल्यात तरी चालेल आणि कुरकुरीत आवडत असतील तर अशा पद्धतीने छान पातळ कट करून घ्या. व्हिडिओ इथपर्यंत पाहिला आहे, अजूनही लाईक केलं नसेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. मला नाही वाटत यापूर्वी शेपूची वडी तुम्ही कधी केली असेल आणि खाल्ली असेल. खूप नवीन आणि वेगळी रेसिपी आहे. मी सुद्धा ही वडी काही दिवसांपूर्वी पहिल्यांदाच ट्राय केली होती आणि ती मला प्रचंड आवडली, त्यामुळे नंतर म्हटलं चला तुमच्यासोबतसुद्धा ही रेसिपी शेअर करावी. तर पहा अशा पद्धतीने मी इथे संपूर्ण या वड्या कट करून घेतलेल्या आहेत.
अगदी छान पातळ कट करता आलेले आहेत आणि अजिबात याचा भुगा पडलेला नाही आहे. जर तुम्ही नोटीस करत असाल, सुरीला चिकटलेलं सुद्धा नाही आहे हे पीठ आणि त्याचा भुगासुद्धा पडला नाही आहे. आपल्याला मीडियम फ्लेमवर तेल छान असं गरम करून घ्यायचं आहे. तेल छान गरम झाल्यानंतर यामध्ये वड्या सोडून घ्यायच्या आहेत. एका वेळी तेलात जेवढ्या बसतील तेवढ्याच वड्या आपल्याला यामध्ये सोडून घ्यायच्या आहेत. बरं, वड्यांना लगेच चमचा लावायचा नाही. ह्या वड्या आपण थोड्या तेलामध्ये सेट करून घेऊया फक्त, ज्या वरती आलेल्या आहेत त्या. आणि सगळ्या वड्या लगेच हलवायच्या नाही आहेत आपल्याला जास्त, म्हणजे मग त्या तुटणार नाहीत. मीडियम फ्लेमवरच आपल्याला वड्या तळून घ्यायच्या आहेत. मीडियम टू हाय फ्लेमवर ह्या वड्या मी तळून घेणार आहे. वड्या ऑलरेडी शिजलेल्या आहेत, त्याला छान कुरकुरीत करायच्या आहेत म्हणून आपण वड्या तळतोय. आपल्याला वड्या मऊ पाडायच्या नाही आहेत किंवा तेल पिणाऱ्या नको आहेत, म्हणून मीडियमपेक्षा लो गॅस करायचा नाही, मीडियम टू हाय फ्लेमवरच ठेवायचा, म्हणजे मग वड्या छान कुरकुरीत होतात. याचे बुडबुडे बऱ्यापैकी कमी झाले ना की मग वड्या काढून घ्यायच्या, म्हणजे त्या आतपर्यंत कुरकुरीत होतात. पहा अशा पद्धतीने. आता मी ह्या छान अशा तेलातनं निथळून काढून घेते. मी तुम्हाला पुढे दाखवणार आहे, वडी अजिबात तेलकट होत नाही आणि खूप जास्त कुरकुरीतसुद्धा होते. तर पहा अशा पद्धतीने मी इथे ह्या काढून घेतल्या. आता याच पद्धतीने दुसऱ्यासुद्धा वड्या मी तळून घेणार आहे. आता ह्या वड्या तळायला ठेवते. पहा अशा पद्धतीने तेलात सोडायच्या, थोड्या सेट झाल्या ना की मग त्याला थोडंसं हलवून घ्यायचं आणि त्यानंतर ना ह्या वड्या बुडबुडे कमी होईपर्यंत मीडियम टू हाय फ्लेमवरती आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. तोपर्यंत मी आत्ता काढलेल्या ज्या वड्या आहेत त्या तुम्हाला दाखवून घेते. पहा खूप मस्त होतात, रंगसुद्धा छान आलाय आणि अगदी कुरकुरीत झालेल्या आहेत. पाहू शकता तुम्ही, असा छान गोल्डन सोनेरी रंग येईपर्यंतच आपल्याला ह्या वड्या तळून घ्यायच्या आहेत. पहा अतिशय चविष्ट आणि रुचकर पांढरे तीळसुद्धा एवढे छान दिसतात ते आणि त्यामुळे खायलासुद्धा वडी खूप जास्त छान लागते. त्याचबरोबर आपण लिंबू पिळलाय त्यामुळे ती छान चटपटीत होते. तुम्ही माझा व्हिडिओ संपूर्ण पाहिलात त्याबद्दल खरंच खूप मनापासून धन्यवाद. उद्या पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत bye. Thank you so much for.